नमस्कार, आज आपण बनवत आहोत मस्त अशी राम प्राण प्रतिष्ठेसाठीची खास अशी व्हेज थाळी. आत्ताच मकर संक्रांती होऊन गेली आणि त्यानिमित्ताने आपण जी खास पुरणपोळी बनवली होती, तर आज वेगळं काहीतरी बनवूया असा विचार मनात आला आणि मग मी स्वयंपाकाला लागले. तर आज खास पुरी भाजीचा बेत बनवायचा, त्याचबरोबर खीर, वरण, भात असं सगळं काही बनवायचं ठरवलं आणि मग जेवण बनवायला घेतलं. तर या ठिकाणी मस्त अशी मशरूमची भाजी बनवणार होते, तर त्यासाठी मी आधी मशरूम सोलून घेतलं आणि छान असं पाण्यात ठेवणार आहेत, स्वच्छ करून घेतलं आहेत. त्याचबरोबर सगळ्यात आधी वरण भात लावून घेऊया, म्हणजे तो मस्त असा वरण भात शिजून राहतो. तर या ठिकाणी एक वाटी तांदूळ घेतला आणि वरणासाठी तुरीची डाळ घेतली. डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे धुवूनच घेणार आहोत. कुकरच्या डब्यांमध्ये वरण भात हा छान शिजतो, तर त्यामुळे मी या ठिकाणी वरण भात स्वच्छ असे दोन ते तीन तां पाण्याने धुवून घेतला. चवीनुसार दोघांमध्येही मीठ घालून घेतलं. त्याचबरोबर असं हलवून घेतलं की मीठ सगळीकडे एका बाजूला पसरतं आणि त्यामुळे भात हा आपला खारट लागत नाही. त्याचबरोबर वरणामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे, हा ऑप्शनल आहेत, बरेच जण घालत नाही. तर या ठिकाणी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये पाणी घालून स्टँड ठेवलं आणि सगळ्यात खाली मी भात ठेवला आणि वरती वरण ठेवलं. कुकरला झाकण लावून छान आता कुकरच्या तीन शिट्ट्या मी काढून घेणार आहेत. तर त्यासाठी गॅस चालू केला आणि मस्त असा कुकर ठेवून दिला. आता आपण जर वरण भाताचा कुकर लावला आहे तर आता आपल्याला भाजीची तयारी देखील झटपट करायला हवी. स्टेप बाय स्टेप स्वयंपाक केला की आपलं जेवण लवकर तयार होतं. पाण्यामध्ये मशरूम आणि मटर घालून ठेवले आणि त्याचबरोबर मसाला तयार करायला घेतला. तर या ठिकाणी एक कांदा, एक टोमॅटो, आलं लसूण आणि सुकं खोबरं हे ऑप्शनल आहे, ते देखील तुम्ही घेऊ शकतात. तर या ठिकाणी आलं लसूण घेतलं, कांदा देखील मी कट करून घेतला. तर कांदा कापताना बऱ्याचदा डोळ्यात पाणी आलं, त्यामुळे कांदा कसा तरी डोळे झाकूनच कापावा लागला आणि कांदा कापून झाला त्यानंतर टोमॅटो देखील कापायला घेतला. तर या ठिकाणी मी अर्धाच टोमॅटो या ठिकाणी वापरणार आहेत, कारण की टोमॅटो जास्त पिकलेला होता आणि त्यामुळे भाजी आंबट देखील लागू शकते. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं कांदा टोमॅटोचं मिश्रण मी या ठिकाणी घेतलं. तर महत्त्वाची गोष्ट अशी की या ठिकाणी कोथिंबीरचा वापर मी केला नाही आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर वापरू शकतात. आणि आता मिक्सरला छान मसाला वाटून घेणार आहेत.
तर हे मी जे कुकिंग ब्लॉग बनवत आहे जर ते तुम्हाला आवडत असतील तर Madhurani recipes या माझ्या कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला माझे रोजचे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने हा मसाला मी वाटून घेतला आणि आता छान असा भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. तर आपली मटर मश मशरूमची भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये साधारण दोन चमचे मी तेल घेणार आहेत. मसाला आपल्याला छान या ठिकाणी परतवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मसाला मी साधारण सात ते आठ मिनटं छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहेत. बघू शकता मसाला छान असा परतवत आलेला आहे. तर तुम्ही देखील राम प्राणप्रतिष्ठेसाठी कुठला स्वयंपाक केला होता कमेंट करून नक्की सांगा, कारण की आज आपण ही दुसरी दिवाळी म्हणूनच साजरी करणार होतो. त्याचबरोबर संध्याकाळी दिवे लावणार, रांगोळी काढणार, असंच सगळं काही करणार होतो. तर त्या महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये जेवण देखील येतं, तर आपण त्या दिवशी देखील वेगळं काहीतरी स्पेशल बनवत असतो. तर छान मसाला परतवून झाला आणि आधीच्या व्हिडिओत देखील मी सांगितलं होतं की आज आपण या मस यामध्ये आपण टाकणार आहोत हा सुहानाचा पनीर टिक्का मसाला, की जेणे म त्याच्यामध्ये जी ग्रेव्ही असते ती छान होते, खूप छान दाटसर देखील होते आणि आपल्याला काजू वगैरे टाकायची गरज भासत नाही. तर लाल तिखट, काळा मसाला आणि त्याचबरोबर धना पावडर या ठिकाणी वापरली आहेत आणि छान असं मसाले मिक्स करून घेत आहे. कोथिंबीर जर वापरली तर धना वा पावडर वापरायची गरज नसते, पण या ठिकाणी कोथिंबीर स्किप केली आणि धना पावडर घातली. त्यानंतर मटर आणि मशरूम या ठिकाणी घालून व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहेत. मसाला छान असा मसाल्यामध्ये मटर आणि मशरूम छान असे मिक्स करून घेतले की छान असे त्याला टेस्ट देखील येते. मिनिटभर आपण छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये आणि त्यानंतरच आपण या ठिकाणी पाणी घालायचं आहे. मटर शिज मटर शिजण्यासाठी जरी साधारण दहा ते बारा मिनिटाचा वेळ लागतो, पण मशरूम हे झटपट शिजतात. पाणी थोडंसं कमीच घालायचं, कारण की याला शिजण्यासाठी जास्त पाण्याची गरज लागत नाही आणि थोडी दाटसर अशीच ग्रेव्ही आपल्याला या भाजीला पुरीसोबत खाण्यासाठी पाहिजे आहेत. तर बघू शकता मस्त अशी या ठिकाणी भाजी आपली तयार झाली.
वरण भात पण होत आहे, भाजी पण झालेली आहे. तर आता आपण खिरीची तयारी करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपली भाजी झाल्यानंतर एका कढईमध्ये मी साधारण दोन चमचे तूप घालणार आहेत आणि खिरीची तयारी केली आहे. आधी ड्रायफ्रूट्स सगळे कट करून घेतले, चारोळे, वेलदोडे आणि घरातल्याच वस्तूंपासून बनवत आहोत. तर खोबऱ्याचा किस देखील मी घरातच बनवून घेतला आणि खोबरं आणि खव्याची ही मस्त अशी इन्स्टंट खीर बनवत आहोत आपण, ज्यासाठी आपल्याला कुठलाही तांदूळ भिजवायची गरज पडत नाही आणि दाटसर अशी आपली खीर येते. तर साजूक तूप घातलं, छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी चारोळे घातले आहेत. चारोळे घालणं ऑप्शनल आहेत, असतील तर घातले तरी चालेल. आणि एक छोटी वाटी हा खोबऱ्याचा किस छान असा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये, मस्त असा खमंग वास येईपर्यंत. त्यानंतर या ठिकाणी इन्स्टंट खीर आहे, पण ती दाटसर होण्यासाठी या ठिकाणी मी घालणार आहे थोडासा खवा. तर खवा देखील हा खोबऱ्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे मिनिटभर आणि तो छान भाजला देखील पाहिजे. तर बघू शकता आता यामध्ये मी थोडंसं दूध घालणार आहे आणि आधी खवा आणि खोबऱ्याचं मिश्रण छान असं दुधात मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण जास्तीचं दूध या ठिकाणी घालणार आहोत आणि मग नंतर पुन्हा एकत्र करून घेणार आहोत. एकदाच दूध घातलं की व्यवस्थित ते होणार नाही, म्हणून आपण स्टेप बाय स्टेप असं दूध घालून घेतलं आणि तुपामुळे छान असा पिवळसर कलर आलेला आहे. तर आपल्याला दुसरा कुठला फूड कलर वापरायची या ठिकाणी गरज पडली नाही. चवीनुसार साखर घातलेली आहे, त्याचबरोबर वेलची पावडर देखील मी घातलेली आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटला की वेलची पावडर ही आलीच. त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता याचे बारीक करून ठेवलेले काप यामध्ये मी घातले आहेत आणि छान असं दहा ते बारा मिनटं मंद आचेवरती उकळी काढून घ्यायची आणि छान अशी दाटसर होईपर्यंत आपली खीर ही शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी आपली खीर शिजत आहे. बघू शकता मस्त असा कलर हा जे आहे ते तूपच मस्त असं वरती आलेलं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपली इन्स्टंट अशी रव्या खोबऱ्या खवा खोबऱ्याची खीर या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि खीर ज्यापर्यंत झाली तोपर्यंत मी छान असं पुरीचं पीठ मळून घेतलं. आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसंच, फक्त त्यामध्ये थोडीशी साखर घालायची जेणेकरून आपल्या पुऱ्या या छान लालसर होतील. तर बघू शकता भात झालाय, वरण झालं, तर वरणाला देखील या ठिकाणी फोडणी एका बाजूला मी देऊन घेत आहे. तर फोडणी देण्यासाठी एका कढईत साधारण दोन दीड चमचा तेल, त्यानंतर मोहरी जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर लसूण घातला आहे, कढीपत्ता घातलेला आहे.
हिंग घातलं, कोथिंबीर घालून आणि त्यानंतर हळद घालायची म्हणजे ती जळत नाही. आणि त्यानंतर डाळ व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि फोडणीमध्ये डाळ घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून डाळीला छान उकळी देखील काढून घेतली. अशा पद्धतीने ऑलमोस्ट आपला सगळा स्वयंपाक होत आला. आता शेवटी आपण गरमागरम पुऱ्या बनवायला घेत आहोत. तर अशा पद्धतीने दोन ते तीन आपण छान पुऱ्यांसाठी छोटेसे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि आपण त्या पिठाला आपण कोरडं पीठ न लावताच ह्या पुऱ्या लाटणार आहेत. जर खाली चिकटत असेल तर तुम्ही त्याला थोडंसं तेल लावू शकतात. अशा पद्धतीने एकसारख्या पुऱ्या आपण हाताने लाटून घेणार आहोत. बघू शकता तेल छान कडक झालेलं आहे आणि त्यानंतरच पुरी घालायची. झाऱ्याने वरतून थोडंसं प्रेस केलं की पुऱ्या छान अशा फुलतात. पुऱ्या लाटायला जास्त कंटाळा येत असेल तर साधी एक चपाती लाटून आपण एका वाटीच्या साहाय्याने पुऱ्या कट करू शकतो. तर अशा पद्धतीने मस्त अशा लालसर होईपर्यंत पुऱ्या छान भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त अशा पुऱ्या या ठिकाणी झाल्या आहेत. झटपट असा होणारा हा स्वयंपाक मस्त स्टेप बाय स्टेप यानुसार केला की आपल्याला जास्त काही त्रास पण होत नाही आणि छान असा स्वयंपाक तयार होतो. स्वयंपाक करताना महत्त्वाची गोष्ट असते ती आपण किती खुश आहोत स्वयंपाक करताना, त्यानुसार त्या च आपल्या स्वयंपाकामध्ये त्याची चव उतरते. त्यामुळे कायम आनंदी राहूनच जेवण बनवायचं. बघू शकता मस्त अशा टम्म या पुऱ्या फुगलेल्या आहेत. अशा छान पुऱ्या झालेल्या आहेत. आपला सगळा स्वयंपाक ऑलमोस्ट रेडी झाला. आता आपण छान अशी आपली थाळी सर्व करून घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपण ठेवणार आहोत लिंबू. सलाड म्हणून मी या ठिकाणी काकडी, गाजर आणि कांदा घेतलेला आहे. त्याचबरोबर टोमॅटोचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी घेतला आहे गरमागरम भात आणि सफेद भात नुसता असा कधीच ठेवू नये, त्यामुळे त्यावरती घातलेलं आहे थोडंसं वरण. त्यानंतर बाजूला देखील एका वाटीत वरण घातलेलं आहे. त्यानंतर मस्त अशी आपली दाटसर खवा आणि खोबऱ्याची खीर, तिला पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय ना. त्याचबरोबर मटर मशरूमची भाजी देखील या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यानंतर मस्त अशा गरमागरम फुगलेल्या पुऱ्या देखील या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
अशा पद्धतीने आपली ही स्वयंपाकाची पूर्ण थाळी या ठिकाणी रेडी झाली आहे आणि लास्टला ठेवला आहेत गरमागरम पापड. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Madhurani recipes या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन देखील तुम्हाला येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.